संगमनेर शहरात धक्कादायक चोरीची घटना घडली आहे. अरगडे गल्लीतील एका मद्य विक्री केंद्रात अज्ञात चोरट्याने घुसून मोठी चोरी केली. चोरट्याने दुकानातून 71,660 रुपयांच्या मद्याच्या बाटल्या आणि 15,000 रुपये रोख रक्कम चोरून नेली. ही घटना बुधवारी रात्री घडली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळील हॉटेल वाईन स्पॉट या दुकानाचे व्यवस्थापक रात्री दुकान बंद करून गेल्यानंतर चोरट्याने कारवाई केली. गुरुवारी सकाळी व्यवस्थापक दुकान उघडायला आले तेव्हा त्यांना दुकानाचे शटर मधोमध उचकटलेले आढळले. आत गेल्यावर गल्ला फोडलेला दिसला आणि दारूच्या रॅकवरील अनेक बाटल्या गायब होत्या. दुकान मालकांनी लगेच पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा नोंदवला असून पोलीस कॉन्स्टेबल अशोक पारधी तपास करत आहेत. या घटनेमुळे परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलीस चोरट्यांचा शोध घेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत.